कुल्हड पिझ्झा काय प्राईस असणार आहे? Hundred rupees. Okay.
Burger आहे, चीज बॉल्स आहेत, स्माइली आहे, फ्राईज आहे.
बर्गर. ओके. यांची काय प्राईस असणार आहे?
हे सगळं सिक्स्टी रुपीजला आहे.
Sixty rupees plate. आता मुफवाची प्राईस काय असणार आहे?
Eighty rupees hundred gram.
Eighty rupees hundred gram. दादा, लोणचाची प्राईस काय असणार आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आता कल्याणला, इथे ना मित्रांनो कल्याण पूर्व महोत्सव दोन हजार चोवीस भरला आहे. तर मित्रांनो, या महोत्सवामध्ये कोणकोणते स्टॉल आहे, कशा प्रकारे महोत्सव असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत आहे. तर मित्र बघा, कल्याण पूर्व महोत्सव दोन हजार चोवीस आणि ॲड्रेस वगैरे सर्व काही मेन्शन केलं आहे. बघा, सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हा महोत्सव असणार आहे. संध्याकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत, गुणगोपाल मंदिर, चक्की नाका, कल्याण पूर्व. बघा, हा एंट्री गेट आहे. बघा, इथे एंट्रीला पण खूप सारे स्टॉल तुम्हाला पाहायला मिळणार. आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणते स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते बघा, लेफ्ट साईडला आहे ना लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी वेगवेगळ्या राईडसुद्धा अवेलेबल आहे. आणि बघा, या साईडला ना स्टॉल चालू होतात ते. बघा, इथे ना तुम्हाला डेली यूजचे प्रोडक्ट आहे ना सेलमध्ये मिळणार आहे. तर बघूया काय काय पाहायला मिळतं आपल्याला इथं. तेव्हा समोर लिहिलं पण आहे, तीस तीस रुपयाला काही घ्या, तीस तीस रुपयाला मिळणार आहे. बघा, असे आहे ना प्रोडक्ट पाहायला मिळणार आहे सगळे तीस तीस रुपयाच्या सेलवरती आहे. आणि बघा, लास्टला आहे ना एकशे तीस रुपयाला मिळणार आहे. बघा, तिथे पण लिहिलं आहे. हे बघा, हे सगळे हे सगळे तीस तीस रुपयाला मिळणार आहे. हे झाडू वगैरे, पंप वगैरे पाहिजे. आणि ला लास्टला बघा, ते डबे वगैरे आहे ना, ते सगळे एकशे तीस तीस रुपयाला मिळणार आहे. आणि बघा, ह्या सगळ्या वस्तू पण आहे ना तीस तीस रुपयाला आहे. चला, आणखी पण आहे ना स्टॉल कव्हर करूया, कोणकोणते स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला बघा, तुम्हाला आहे ना टेम्पर ग्लासेस वगैरे मिळणार आहे किंवा मोबाईल कवर वगैरे दीडशे रुपये, पन्नास रुपये अशी प्राईस आहे किंवा शंभर रुपयाच्या समोर लिहिले पण आहे. पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये अशी प्राईस असणार आहे. हा सेकंड स्टॉल आहे ना, इथे आपल्याला जॅकेट वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा, शंभर शंभर रुपयाला आहे. बघा, शंभर शंभर रुपयाला तुम्हाला जॅकेट वगैरे मिळणार आहे. बघा, अशा प्रकारे काही घ्या, शंभर रुपयाला असणार आहे. हे बघा, शर्ट वगैरे, जॅकेट वगैरे सर्व काही शंभर शंभर रुपयाला आहे.
चला, हे तर दाखवलं तुम्हाला शंभर शंभर रुपयाला तुम्हाला जॅकेट्स वगैरे किंवा शर्ट्स वगैरे मिळणार आहे. बरोबर आहे ना? याच्या बाजूला बघा टॉईजचा शॉप आहे, तर इथे पण बघूया काय प्राईस असणार आहे टॉईजची. दीदी प्राइस क्या रहेगा टॉईज का? प्राइस क्या रहेगा टॉईज का? कोई भी? ओके. तर मित्र बघा हे टॉईज आहे ना सगळे शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. तर कोणते पण टॉईज घ्या, शंभर शंभर रुपयाच्या सेलमध्ये आहे. चला आता पुढचा स्टॉल कव्हर करूया. इथे बघा या साईडला ना आपल्याला इमिटेशन ज्वेलरी वगैरे किंवा होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट्स वगैरे पण मिळणार आहे. बघा शिवपिंड आहे, नंदी महाराज आहे.
ये बेटा मत हाथ तू मत लगा.
दादाची प्राइस काय असणार आहे कानातल्यांची? कानातल्यांची प्राइस काय? दहा रुपयाला जोडी. तर मित्र बघा दहा दहा रुपयाला जोडी मिळणार आहे.
देख नहीं संख्या बोले.
आणि या सगळ्या वस्तूंची
सगळे अलग अलग भाव.
अलग अलग आहे. ओके, त्याची काय प्राइस आहे गणपती बाप्पाची?
गणपती
हा दोनशे.
हा दिनेश भाई बोल.
तर मित्र बघा दोनशे रुपयाला आहे.
अरे फिरायला आलो तुला घेऊन बाहेर जरा एका ठिकाणी.
आणि ये
हा, काय बोलतोस तू?
एक सौ बीस. तर मित्र बघा एकशे वीस रुपयाला आहे. आणि बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे.
अच्छा अच्छा अच्छा. अरे मग आधी कॉल करायचा ना त्यांना. आज काय ऍक्च्युली संडे होता ना भावा.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती
काय नाही, भेटू आपण एका दिवशी. आज लवकर आलो तुम्ही तुला कॉल करतो.
दीडशे रुपयाला. तर मित्र बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दीडशे रुपयाला आहे.
चालेल भावा, चल.
आणि बघा हे पण भारी आहे, त्याच्यामध्ये बोट आहे. हे कितीला आहे?
चार सौ.
चारशे रुपयाला. तर मित्र बघा हे चारशे रुपयाला आहे.
डायरेक्ट मोबाईल घेतला तू?
आणि बघा
कामच पच्चीस आहे.
हे डॉग वगैरे पण बघा किती भारी भारी वस्तू आहे ना तुम्हाला इथे मिळणार आहे.
डोबात ना. नको भाव नको.
हे रे बघा या स्टॉल आहे ना स्वीट्स वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारू काय असणार आहे. काही ख्वाजाची प्राईस काय असणार आहे?
हे पन्नास आहे दादा, ते सत्तर आहे, लालवाले आहे ना साठ साठ साठ.
किती? साठ रुपये पाव किलो. ओके. तर मित्र बघा लालवाले साठ रुपये पाव किलो आहे. काय बोला?
आपले पेठा पन्नासला पाव आहे.
पेठा पन्नासला पाव किलो आहे. ओके,
हे सगळे मिठाई आहे सत्तरला पाव आहे.
सत्तर रुपयाला. ओके. तर मित्र बाकीच्या मिठाई ना सत्तर रुपये पाव किलो मिळणार आहे. Okay, thank you. आणि बघा या साईडला पापड वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारू काय आहे. ताई पापडची प्राईस काय असणार आहे?
चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे. चाळीसला एक, शंभरला तीन, साठला एक, शंभरला
चाळीस. अच्छा, हे चाळीसला एक, शंभरला तीन. आणि हे ओके.
साठला एक, शंभरला.
तर मित्रांनो साठला एक आहे, शंभरला शंभरला किती असणार आहे?
आणि नॅचरल
दोन. ओके.
आणि नॅचरल सोप्स पण आहेत आहे.
अच्छा, नॅचरल शॉप पण आहे. त्यांची काय प्राईस असणार आहे?
सत्तर ऐंशी आहे, नव्वद आहे.
ओके, तर मित्रांनो सत्तर. अच्छा, हर्बलमध्ये. ओके, तर म्हणजे सत्तर ऐंशी अशी वेगवेगळी प्राईस आहे, तर पाहू शकता. आणि बघा समोरच्या स्टॉलला तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी वगैरे पाहायला मिळणार आहे. ज्वेलरीची पण प्राईस वगैरे पाहू काय असणार आहे. तर बघा इथं एक किचन वगैरे पाहू शकता बघा. दादा प्राईस काय असणार यांची? तीसवाले. ओके, तर मित्र बघा हे डॉल आहे ना सगळ्या तीस तीस रुपयाला आहे. हे बघा किचनमध्ये. आणि बघा हे सगळे दहा दहा रुपयाला आहे. आणि बघा हे पण दहा दहा रुपयाला मिळणार आहे. बघू शकता किती सुंदर किचन्स आहे. आणि बघा इथं कॉस्मेटिकचे प्रोडक्ट्स वगैरे पाहिजे ते मिळणार आहे, किंवा क्लिप्स वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि क्लिपची प्राईस काय असणार आहे? Twenty rupees. तर मित्र बघा क्लिप्स वगैरे ट्वेंटी. अच्छा, हे दहावाले, हे पण दहावाले. तर मित्र बघा हे पण दहावाले, हे पण दहावाले. अच्छा, वॉशेबल आहे ते. किती रुपयाला आहे? Thirty rupees. Okay, तर तीस तीस रुपयाला. आणि या क्लिपचा सेट दहा रुपये. तर मित्र दहा दहा रुपये, दहा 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 रुपये. ओके, तर मित्र बघा सगळे क्लिपचे सेट दहा दहा रुपयाला मिळणार आहे बघा. आणि बघा हे, हे नेकलेस वगैरे, आणि हे नेकलेस वगैरे शंभर रुपये. तर मित्र बघा हे सगळे नेकलेस ना शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. आणि एक लेंट थर्टी रुपीज. तर मित्र बघा अँकलेट आहे ना थर्टी रुपीजला मिळणार आहे. चेन वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे. मंगळसूत्रांमध्ये पण वेगवेगळे व्हरायटी इथे अवेलेबल आहे. Okay, thank you. आणखी या साईडला पण बघा वेगवेगळे टॉईस पाहायला मिळणार आहे.
एक सौ बीस रुपये का है
हे सुंदर सुंदर आहे. भाई प्राइस काय रहेगा इसका?
ये, एक सौ बीस का भाई, सौ रुपये आ जाएगा.
तर मित्र एकशे वीस रुपये सांगतात, शंभर रुपयाला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता बघा. अरे स्कूटी सेम रेट है.
सेम रेट है.
ओके, सबका सेम ही है.
ट्रैक्टर डेढ़ सौ रुपये का है.
ओके,
सर हो गया, ये रिक्शा है ऐसा.
अच्छा सौ सौ रुपये का. तर मित्र ते शंभर.
ये वन फिफ्टी का है, ये हंड्रेड हंड्रेड.
तर मित्र बघा हा ट्रॅक्टर आहे ना वन फिफ्टी रुपीजला मिळणार आहे. बाकी बघा हे सगळे आहे ना शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. तर मित्र आणखी पण स्टॉल कव्हर करूया. आणि या साईडला बघा तुम्हाला मुखवास वगैरे किंवा लोणचं वगैरे पाहायला मिळणार आहे. तर मित्र बघा जयपुरी ना दिल खुलास मुखवास वगैरे तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, सर्व काही दिलेलं आहे बॅनरवरती. त्यांची प्राईस वगैरे विचारू काय काय असणार आहे. आता मुखवासची प्राईस काय असणार आहे?
Eighty rupees hundred gram,
Eighty rupees hundred gram. सबका सेम ही आहे?
all same price.
Okay, तर मित्र सगळ्यांची ना सेमच प्राईस आहे बघा. ऐंशी रुपये शंभर ग्राम असणार आहे. पान वगैरे, पान का बी सेम ही आहे?
Hundred rupees hundred gram.
Okay, तर मित्र शंभर रुपयाला ना शंभर ग्राम मिळणार आहे. हे बघा. तर बघा या स्टॉलला आहे ना तुम्हाला अ, लोणचं वगैरे पाहायला मिळणार आहे. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला इथे ना लोणचं वगैरे मिळणार आहे.
दादा, लोणचाची प्राईस काय असणार आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव.
ओके. तर मित्रांनो, लोणचं आहे ना शंभर रुपये पाव किलो मिळणार आहे. कोणकोणतं लोणचं सांगता जरा?
आंब्याचा, लिंबूचा, लसूणचा.
ओके.
सगळे मिक्स लोणचं.
अच्छा, सगळं मिक्स लोणचं पण आहे. तर मित्र, आंब्याचं आहे, कैरीचं आहे, मिरचीचं आहे. बघा, हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे भरली. आणि या साईडला बघा, तुम्हाला ना भातुकलीची भांडी वगैरे मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारू काय असणार आहे. भांड्यांची प्राईस काय असणार आहे?
इधर से इधर पाँच है, इधर से इधर दस है, इधर से उधर तीस है.
ओके. तर मित्र, पाच रुपये, दहा रुपये, तीस रुपये अशी प्राईस आहे भातुकलीच्या भांड्यांची सगळ्यांची. हा, पोलपोट लाटणं वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तुम्हाला ना ही भातुकलीची भांडी वगैरे दाखवली ना, आणखी पण स्टॉल आहेत, ते पण आपण ना कव्हर करूया. बघा, या स्टॉलला आहे ना, क्या है भाई ये?
दो सौ, दो सौ, दो सौ, दो सौ, दो सौ.
क्या है?
ड्रेस है.
ड्रेस, ओके.
दो सौ रुपये में.
वन पीस आहे, टू पीस आहे? वन पीस आहे, टू पीस? टू पीस आहे पूर्ण. हे बघा, दोनशे दोनशे रुपयाला. टी शर्ट का प्राइस क्या रहेगा? टी शर्ट का प्राइस?
शंभर.
शंभर रुपये. तर मित्रांनो, टी शर्ट बघा, शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. आणि ड्रेस वगैरे तुम्हाला टू पीस आहे पूर्ण, दोनशे दोनशे रुपयाला सेल असणार आहे. तर मित्र बघा, अशा प्रकारे असणार आहे, दोनशे रुपयाला आहे.
पैंट भी है, पैंट.
अच्छा, पॅन्ट पण आहे बघा, पॅन्ट सोबत या टू पीस आहे. हे बघा, पूर्ण सेट असणार आहे दोनशे रुपयाला. आणि त्याच्यामध्ये कलर व्हरायटी आणि साईज पण अवेलेबल आहे त्यांच्याकडं. आणि ते टी शर्ट बघा, सगळे शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. चला, आणखी पण स्टॉल कव्हर करूया. आणि या साईडला बघा, तुम्हाला बॅग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. भाई, बॅग का प्राइस क्या रहेगा? कोई भी? ओके. तर मित्र बघा, कोणते पण बॅग्स आहे ना, या सगळ्या शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. हे बघा, हे बघू शकता. हे बघा, हे सगळे शंभर शंभर रुपयाला असणार आहे. आणखी आपण बघा, सगळं शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, काही का शंभर शंभर रुपयाला असणार आहे. तर मित्र बघा, या साईडने सगळे फूड स्टॉल चालू होतात आहे त्या लाईनीमध्ये. हे बघा, इथे पण पाहू शकता, कुल्लडवाला पिझ्झा वगैरे पाहिजे, व्हेज नॉनव्हेज फूड वगैरे तुम्हाला एन्जॉय करायचं असेल, तुम्ही इथे येऊ शकता. त्यांची ना प्राईस विचारूया बघा इथे. दादा, काय आहे सांगू शकतो?
कुल्हड पिझ्झा.
कुल्लड पिझ्झा काय प्राईस असणार आहे? Hundred rupees. Okay. आणि हे काय?
बर्गर आहे, चीज बॉल्स आहेत.
बर्गर. ओके.
स्माइली आहे, फ्राईज आहे.
यांची काय प्राईस असणार आहे?
हे सगळं सिक्स्टी रुपीजला आहे.
Sixty rupees plate. Okay. तर मित्र, सिक्स्टी रुपीज प्लेट असणार आहे. बर्गर वगैरे, फ्राईज वगैरे, स्माइली वगैरे. आणि कुल्लड पिझ्झा बघा, अशा प्रकारे असणार आहे.
हे बघा, मंचुरियन वगैरे, फ्राईड राईस वगैरे पाहिजे किंवा दाबेली वगैरे, पापड वगैरे पाहिजे, म- मसाला पापड वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला या स्टॉलला मिळणार आहे. आणखी पण आहे, त्या साईडनी पण आहे. तर एक एक बघू यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. दादा, मंचुरियनची प्राईस काय असणार आहे? पन्नास रुपये. तर मित्रांनो, मंचुरियन बघा, पन्नास रुपये प्लेट असणार आहे. आणखी बघा, तिथं बनवणं पण चालू आहे. फ्रेश फूड तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा, नूडल्स वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे. भाई, नूडल्स का प्राइस क्या रहेगा? तर मित्रांनो, नूडल्स आहे ना पन्नास रुपये प्लेट असणार आहे. और दाबेली का बीस रुपये और मसाला पापड पन्नास रुपये. तर मित्र बघा, प्राईस सांगितली दादानी. आणि या साईडला बघा मित्रांनो, तुम्हाला आहे ना अं, ओम साई राम साऊथ इंडियन फूड्स वगैरे पाहिजे ना, म्हणजे अं, इडली वगैरे, मेंदू वगैरे वगैरे सर्व काही तुम्हाला या स्टॉलला मिळणार आहे. आणि या साईडला बघा, तुम्हाला आहे ना स्मोक बिस्किट वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि बघा, इथे स्टेज पण आहे, प्रोग्राम वगैरे पण चालू आहे. समोर साईडला बघा, वेगवेगळ्या राईड्स इथे अवेलेबल आहे लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी. तर बघूया कोणकोणत्या पाळणे इथे पाहायला मिळणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, पाळणा बघू शकता किती भारी आहे. मी पण फर्स्ट टाइम बघतोय. सध्या कोणी हाय नाही, त्यामुळे स्लो स्लो चाललंय. आणि बघा, इथे इथे पण लहान मुलांसाठी वेगवेगळ्या राईड्स अवेलेबल आहे. आणि त्या साईडला पण बघा आकाश पाळणा आहे आणि या बाजूनी पण आहे. ऑलमोस्ट आहे ना सगळे गेम झोन आहे ना सेमच आहे. म्हणजे सगळ्या महोत्सवमध्ये आपण जिथे तिथे फिरलो आहे ना, सगळ्या महोत्सवमध्ये जे गेम झोन असतात ना, तेच तिथे पण आहे पाहायला मिळणार आहे आपल्याला. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.